नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आजचा जो विषय आहे तो म्हणजे सुप्रीम कोर्टने ॲटमचा जो प्रश्न आहे त्या प्रश्नाचं एक जे बोनस मार्क्स दिलेले आहेत ते रिमूव्ह केलेले आहेत, म्हणजे ते वजा केलेले आहेत. त्यामुळे जवळपास 4.5 लाख विद्यार्थ्यांचे 5 लाख 5 मार्क्स कमी होणार आहे. ज्यांनी ऑलरेडी पहिलेच मार्क्स घेतलेले होते, म्हणजे ज्यांना राईट आन्सर होतं, अशा विद्यार्थ्यांचे काही मार्क्स कमी होणार नाही. अनअटेम्प्टेड आहे अशांचं पण काही मार्क्स कमी होणार नाही. त्यामुळे सुप्रीम कोर्टच्या डिसिजननुसार NTA आज संध्याकाळपर्यंत आपल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी जे काही नवीन स्कोअर कार्ड आपल्याला देणार आहे आणि त्या स्कोअर कार्डमध्ये आपलं ऑल इंडिया रँकसुद्धा आपला दिला जाणार आहे. त्यामध्ये तुमचा कॅटेगरी रँकसुद्धा दिला जाणार आहे. याच्यामध्ये मात्र रँकमध्ये खूप सारा फरक पडणार आहे. ज्या विद्यार्थ्यांचं ॲटमचा प्रश्न आहे त्यांचा पहिलाच बरोबर होता, म्हणजे ज्याला बोनस मार्क मिळालेला नव्हता, म्हणजे बोथ स्टेटमेंट्स आर करेक्ट हे ज्यांनी सिलेक्ट केलेलं नव्हतं आणि statement 1 is correct and 2 is incorrect असं सिलेक्ट केलेलं होतं, अशा विद्यार्थ्यांच्या रँकमध्ये सुद्धा खूप फरक पडणार आहे आणि तो रँक मात्र थोडासा वरती जाणार आहे, म्हणजे रँक कमी होणार आहे, म्हणजे त्यांना फायदा होणार आहे. ज्या विद्यार्थ्यांनी both statements are correct असं लिहिलेलं आहे त्यांना बोनस मार्क 5 दिले होते, ते वजा होणार आहे. त्यांच्या रँकवरती किती फरक पडू शकणार आहे हा आपला विषय आहे. आजचा जो विषय आहे तो सुप्रीम कोर्टच्या निर्णयानंतर बोनस मार्क्स 5 मार्क्स जे फिजिक्समधले दिले गेलेले आहेत ते मार्क्स वजा केल्यानंतर तुमच्या रँकमध्ये काय फरक पडू शकतो. आता आपण ज्यांचे 5 मार्क वजा झालेत यांच्यावरती चर्चा करूया. हा ऑल इंडिया रँक, सर्वांचा ऑल इंडिया रँक जो आहे, ज्या विद्यार्थ्यांचे ज्यांना बोनस मार्क्स मिळालेले होते फिजिक्सचं जे आन्सर सुप्रीम कोर्टने वजा केलेलं आहे ते आन्सर तुम्हाला ज्यावेळेस ज्यांनी सिलेक्ट केले होते त्यांना 5 मार्क मिळाले होते, त्या सर्व म्हणजे अगदी 720 पासून ते 0 पर्यंत ज्यांनी ज्यांनी सिलेक्ट केले होते अशा सर्व विद्यार्थ्यांना 5 मार्क वजा होणार आहे. आता याच्यामध्ये अनअटेम्प्टेड पकडा आणि 1 मार्क वजा करू नका आणि 4 मार्क वजा करा असं पण काही त्याच्यामध्ये रीट दाखल होत, म्हणजे असं काही पिटिशनमध्ये म्हटलं गेलं होतं, परंतु तो डिसिजन पेंडिंग आहे, आपल्याला माहीत नाही काय होणार आहे ते. आपण 5 मार्क वजा करूया. याच्यामध्ये सर्वांचा रँक बदलणार आहे. याच्यामध्ये ज्यांचे 5 वजा होणार आहेत त्यांचा रँक वाढणार आहे आणि ज्यांचा रँक म्हणजे ज्यांनी 5 मार्क्स वजा होणार नाहीत अशा सर्व अनअटेम्प्टेड, तो प्रश्न अनअटेम्प्टेड असणाऱ्यांचा पण रँक वाढ म्हणजे कमी होणार आहे, म्हणजे त्यांना फायदा होणार आहे. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांचं अटेम्प्ट केलेला होता आणि ज्यांनी स्टेटमेंट 1 is correct आणि स्टेटमेंट 2 is incorrect लिहिलेलं होतं यांचा सुद्धा रँक वरती वाढणार आहे. रँक वाढणार आहे म्हणजे रँक कमी होणार आहे, म्हणजे त्यांना बेनिफिट होणार आहे.
नॉन अटेम्प्टेड विद्यार्थी असेल ना त्यांचासुद्धा रँक कमी होणार आहे, म्हणजे त्यांनासुद्धा फायदा होणार आहे. ज्यांना बोनस मार्क मिळाल त्यांना मात्र लॉस होणार आहे आणि मॅक्झिमम ते 4 लाखच्या आसपास विद्यार्थी आहेत, त्यामुळे सर्वांचा रँक बदलणार आहे. म्हणजे माझा रँक बदलणार आहे का 720 वाल्यांचा सुद्धा रँक बदलणार आहे. फक्त रँक बदलणार नाही कोणाचा, तर फक्त 720 पैकी 720 विद्यार्थी पहिल्या वेळेस आपल्याला 67 एवढे होते, त्यानंतर 6 विद्यार्थी कमी झाले ज्यावेळेस रिनीट घेण्यात आली. 61 विद्यार्थ्यांपैकी आत्ताही बोनस मार्क विड्रॉ केल्यानंतर जवळपास 17 विद्यार्थी राहिले आणि 44 विद्यार्थ्यांचं मार्क्स कमी झाले. त्या 7 विद्यार्थ्यांचा रँक बदलणार नाही, त्या 17 विद्यार्थ्यांचा रँक बदलणार नाही, बाकीच्या सर्व विद्यार्थ्यांचा रँक बदलणार आहे. आता हे सगळे विद्यार्थी रँक खाली आलेले आहे. वास्तविक पाहता प्रत्येक विद्यार्थी आता 720 पासून 715 पर्यंत जो रँक खाली आलेला आहे अशा विद्यार्थ्यांना मात्र रँक खाली येणार आहे 715 बोनस मार्क मिळाला. 716 वाला जो ऑलरेडी होता त्याचा रँक मात्र वरती जाईल. ऑलरेडी म्हणजे अनअटेम्प्टेड एखादा प्रश्न असू शकतो. आणि ज्यांनी फिजिक्स, ज्यांनी आता याच्या अगोदरच 715 वरती काही जे होते विद्यार्थी, त्या विद्यार्थ्यांनी जर समजा बायोलॉजीमध्ये चुकलेला प्रश्न असेल तर तो मात्र पाठीमागे राहील. हे जे 44 विद्यार्थी आहेत ते फिजिक्समध्ये एक रॉंग आन्सर असल्याने वरती राहतील. 716 मार्क्स ज्यांना होते आणि त्यांचं जर आता सध्या हा जो अनअटेम्प्टेड असेल, हा प्रश्न अनअटेम्प्टेड असेल किंवा दुसरा कोणता तर अनअटेम्प्टेड असेल आणि ह्याच प्रश्नाचं उत्तर बरोबर असेल तर त्यांना बेनिफिट होणार आहे. आता हाच टॉपिक आपण 660 या मार्क्सवरती जाऊया. 660वरती 655 आहे किंवा 650 आणि 645मध्ये हा जो फरक आहे तो दरम्यान जो आता 660चा रँक जो आहे तो 21,000च्या आसपास आहे. तो 21,000चा रँक जो आहे ना ते 2 ते 2.5 हजाराच्या रँकमध्ये वाढू शकतो, असं लक्षात ठेवा. 5 मार्कावरती 2 ते 2.5 हजाराचा रँक वाढू शकतो. 630 ते 625 इकडे तुम्हाला दरम्यान 2600 2800चा रँकमध्ये बदल होऊ शकतो. 2800 2900 रँकमध्ये 500 ते 595, 3000 ते 3300 अशा प्रकारचं 550 ते 545पर्यंत जर पाहायला गेलं तर जसजशी घनता वाढत जाईल तसतसा रँकमध्ये फरक पडेल. 4.5 ते 5 हजाराचा फरक पडू शकतो. त्याचबरोबर 450 ते 445पर्यंत हाच 6,500 7 हजारापर्यंत सुद्धा रँकचा फरक पडू शकणार आहे. असाच रँक वाढत जाणार आहे. एकंदरीत आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांसाठी हा जो वजा 5 मार्काचा सुप्रीम कोर्टचा डिसिजन आहे यावरती तुमचा रँक ज्या विद्यार्थ्यांनी, याच्यामध्ये 3 टॉपिक आहेत. एक तर हा प्रश्न सोडवलाच नाही म्हणजे अनअटेम्प्टेड आहे, त्या विद्यार्थ्यांच्या रँकमध्ये फरक पडणार आहे का? पडणार आहे, पण त्यांना फायदा होणार आहे.
म्हणजे त्यांना बेनिफिट होणार आहे, त्यांचा रँक कमी होणार आहे. जे तुमचे मार्क आहेत तेच राहणार आहेत, परंतु तुम्हाला रँक मात्र थोडासा कमी होणार आहे, म्हणजे तुम्हाला बेनिफिट होणार आहे. ज्यांनी हा प्रश्न सोडवलेला आहे आणि हे दोन आन्सर जे डिस्प्यूट आहेत ह्याचे सोडून इतर दोन ला टिक केलेले आहे. म्हणजे आता आपण पकडायला गेलं तर स्टेटमेंट 1 is correct आणि स्टेटमेंट 2 is incorrect आहे, हे सोडून बाकीचे कोणते पण सॉल्व्ह केलेले होते, परंतु बोथ स्टेटमेंट आर करेक्ट हे सोडवलेलं नव्हतं, असे बाकीचे दोन सोडवलेले होते. अशा विद्यार्थ्यांच्या म्हणजे मार्क्समध्ये फरक पडणार नाही, परंतु रँक मात्र निश्चित थोडासा वरती जाणार आहे, म्हणजे कमी होणार आहे रँक, म्हणजे बेनिफिट होणार आहे. ज्या विद्यार्थ्यांनी स्टेटमेंट 1 is correct आणि स्टेटमेंट 2 is incorrect असं बरोबर उत्तर लिहिलं आहे की जे IIT दिल्लीने सुप्रीम कोर्टला सांगितलं होतं की हेच उत्तर बरोबर आहे अकॉर्डिंग टू न्यू NCERT, असं ज्यांनी सिलेक्ट केलेलं आहे यांच्या मार्क्समध्ये सुद्धा फरक पडणार नाही, परंतु त्यांचा रँक मात्र थोडासा कमी होणार आहे. कॅटेगरीचा रँक पण कमी होणार आहे, त्याचबरोबर ऑल इंडिया रँकसुद्धा कमी होणार, म्हणजे त्यांना फायदा होणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना बोथ स्टेटमेंट आर करेक्ट असं लिहिलेलं आहे अशा विद्यार्थ्यांना मात्र 5 मार्क वजा होणार आहे. त्याचबरोबर तुमचा रँकसुद्धा कमी म्हणजे वाढणार आहे, म्हणजे बेनिफिट होणार नाही, लॉस होणार आहे. अशा विद्यार्थ्यांचा लॉस 720 पासून ते खाली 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 पाहायला गेलं तर दरम्यान 720च्या आसपासला जर असेल तर तो रँकमध्ये 700 ते 695च्या आसपास 500 ते 700चा फरक पडू शकतो. तोच रँक परत परत वाढत 550पर्यंत 6-7 हजारापर्यंत रँकमध्ये फरक पडू शकतो. एकंदरीत ऑल इंडिया रँकचा हा सगळा विषय झाला. आपण जर सर्वे करायला गेलो तर महाराष्ट्र स्टेट पातळीवरती त्याला 15नं भागून घेतलं तर जो रँक SMLमध्ये फरक येईल असा लमसम फरक येऊ शकतो. वास्तविक एकाच मार्क्सवरती जसे जसे विद्यार्थी खाली जातात तसतसे विद्यार्थ्यांची घनता वाढत जाते, त्यामुळं हा जो रेशो आहे तो थोडाफार कमी जास्त होतो. पण हा टेंटेटिव्ह तुम्हाला ऑल इंडिया रँक काढण्यामध्ये किंवा SML काढण्यामध्ये आणि तुमच्या करिअरमधला जो काही आपलं कॉलेज ड्रीम कॉलेज आहे ते मिळण्यामध्ये उपयोग होऊ शकतो असं आम्हाला वाटतंय. ज्या विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ आवडला त्यांनी आपला व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्तानं सांगून आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.